हृदयमूलं भूतावलं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत सकाळचे 4:30 आणि माझं सगळं जे आहे ते आवरून झालेलं आहे, कारण आज सकाळी लवकर उठले होते. आता ठरवलेलं आहे तसं लवकरच उठायचं आणि लवकर उठलं म्हणजे सगळी कामं जी आहेत ती लवकर होतात. तर माझं सगळं पुसून वगैरे झालेलं आहे आणि सकाळची वेळ आहे, बघू शकताय तुम्ही. मी आत्ता दिवस उगवायच्या अगोदर मी तुळशीला पाणी घालायला आलेले आहे. तर सकाळचं सगळं घरातलं आवरलं, सगळं घरं बिरं झाडून काढली, फरशा पुसून घेतल्या, त्यानंतर बाहेर सगळं अगोदर पुसून घेतलं आणि मस्त आंघोळ वगैरे केली आणि आता आलेली आहे बघा तुळशीची पूजा करायला. आता ही वेळ आहे 6:45ची वेळ आहे आणि तुळशीची पूजा करायला घेतलेली आहे. सर्वात अगोदर मी तुळशीची पूजा करते, त्यानंतर गॅसची पूजा, उंबऱ्याची पूजा आणि त्यानंतर माझी देवपूजा. देवाची पूजा करून झाल्यानंतर सुद्धा तुळशीची पूजा केली तरी चालते किंवा अगोदर केली तरी चालते, असा काही नियम नाही कुठलाही, किंवा लवकर अगोदर पूजा करावी किंवा उशिरा पूजा करावी, म्हणजे देवपूजेच्या अगोदर करावी किंवा नंतर करावी, असा कुठलाही नियम नाही आपल्या ह्याच्यानुसार. तर सकाळी पहाटे छान वाटतं बघा तुळशीची पूजा करायला, कारण तुळशीचा दिवा जो आहे तो अंधारातच छान दिसतो आणि त्यानंतर उजेड पडतो, वारं येतं, दिवा राहत नाही. तर अशा म्हणून आणि माझं नेहमी तसंही तुळशीची पूजा ही मी अगोदरच करत असते. आंघोळ झाली की पहिली देवाला नमस्कार करून यायचा, आपल्या कपड्याला कुंकू लावायचं, त्यानंतर मग मी तुळशीची पूजा करते. तुळशीपुढं रांगोळी, दारामध्ये रांगोळी आणि त्यानंतर माझी देवपूजा असते नेहमी. तर आज आमचं सुतक फिटलेलं आहे, त्याच्यामुळे आज खूप लवकर उठले होते. ठरवलेलंच होतं रात्री झोपताना 4:30ला उठायचं.
तर म्हणूनच सकाळी लवकर उठले आणि लवकर उठून पहिले सगळे दार झाडून घेतलं, अंगणामध्ये सगळीकडे सडा वगैरे मारला. सगळं शूट केलं नाही कारण सगळं शूट करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. सकाळची वेळ आहे बघा, मस्तपैकी सगळं आवरून घेतलेलं आहे. गॅससुद्धा आज सकाळीच धुतलेला आहे, गॅस ओटासुद्धा सकाळीच धुतलेला आहे. आणखीन सूर्यदेव सुद्धा आलेले नाहीत, ह्याच्या अगोदरच माझी गॅसची पूजा चालू आहे बघा. तर आज खूप लवकर नियोजनच केलं होतं तसं रात्री लवकर उठायचं, कारण आज आमचं सुतक फिटलेलं आहे. आणि बघा सुतक फिटले त्याच्यामुळे बघा मी घरातली आज काय काय क्लिनिंग केलेली आणि कसं कसं सगळं व्यवस्थित करून आजची पूजा ही खूप सुंदर आणि छान पूजा केलेली आहे. अक्षरशः 10 दिवस नको नको 10 ते 12 दिवस झालेले आहे पूजा नव्हती आपली आणि नको नको झालं होतं घरामध्ये. आज इतकं प्रसन्न असं छान असं वातावरण झालेलं आहे. त्याच्यातनं पहाटेची देवपूजा, सकाळची लवकरची देवपूजा म्हटलं की आणखीन खूप प्रसन्न वाटतं. तर माझं खूप सकाळीपासूनचं रुटीन मी तुमच्याशी आज शेअर केलेलं आहे आणि संपूर्ण माझं पूजा रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आंघोळ झाल्यानंतर सर्वात अगोदर तुळशीची पूजा करून घेतली, त्यानंतर गॅस वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून गॅसची पूजा केली. गॅसची पूजा झाल्यानंतर हळदीचं लेपन करायला घेतलं. हळदीचं लेपन, रांगोळी छान असं मस्त आज सगळं क्लीन केलेलं आहे. तर अशी मस्त अशी गॅसची पूजा केली आणि की खूप छान वाटतं. आणि असं ह्या गोष्टीला मी 10 दिवस झालं मिस करत होते. इतकं मला हे वाटत होतं की माझ्याकडून आज 10 ते 12 दिवस झालेला आहे देवपूजा नाही. स्वामींना तर रोज मी म्हणायचे, स्वामी माझी का एवढी परीक्षा चालली आहे, कारण काय झालेलं होतं मला पूजेशिवाय अजिबात करमत नाही. मला देवपूजा नसले की मला म्हणजे 4 दिवसात 5 दिवस जरी असले तर ते 10-12 दिवस झाल्यासारखं वाटतं. त्यामुळं मला असं खूप हे होतं. तर बघू शकता इकडे छान अशी सुंदर गॅसची पूजा केलेली आहे. तर बघा अधूनमधून आपल्या गॅसवरती हळदीनं स्वस्तिक काढलं, किचनच्या टाईल्सवरती हळदीनं स्वस्तिक काढलं की खूप छान वाटते. आणि असे अधूनमधून शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्या घरामध्ये अशी गॅसची पूजा झाली पाहिजे. ज्यांना रोज जमते त्यांनी रोज केली पाहिजे, ज्यांना नाही जमत त्यांनी कमीत कमी मंगळवारी शुक्रवारी तरी केली पाहिजे. तर बघा आज आमचं सुतक फिटणार होतं, त्याच्यामुळे मी काय केलेलं होतं, हळद मीठ गोमूत्र टाकून पूर्ण दरवाजा जो आहे दरवाजा चौकट सगळी क्लीन केली होती. बाकीची सगळी स्वच्छता ती मी अगोदरच केली होती. जसं की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माझी बाकीची घराची सगळी स्वच्छता झालेली आहे. फक्त मुख्य दरवाजा जो आहे तो पुसायचा ठेवला होता पाठीमागं. तर मुख्य दरवाजा जो आहे तो मी हळद मीठ आणि गोमूत्र टाकून ह्या पाण्याने मी स्वच्छ असा क्लीन करून घेतला. त्यानंतरच मेन आपल्या म्हणजे मेन डोरवरती सुद्धा बघा, म्हणजे मेन दरवाजावरती सुद्धा आज हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे. आणि असं माझं महिन्यातनं 15 दिवसातनं 8 दिवसातनं असं जसा वेळ जमेल तसं मी करतच असते. तर ही सकाळची वेळ आहे खूप लवकरची. आणि बघू शकताय मी इकडं उंबरासुद्धा सगळा स्वच्छ पुसून घेतला. बाहेरचं धुतानासुद्धा उंबरा पुसून घेतला होता, पण तरीसुद्धा आता हळद मीठ गोमूत्र या पाण्याने सगळं असं पुसून घेतलेलं आहे, क्लीन करून घेतलेलं आहे. आता बघा मी करायला घेतलेलं आहे हळदीचं लेपन उंबऱ्याला.
तर हळदीचं लेपन हे मी वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. दही आणि हळद, अजिबात पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही. दही घेतलेला आहे, दह्यामध्ये हळद टाकलेली आहे. आपण जी चांगली हळद वापरतो ना ती हळद घेतलेली आहे आणि मस्त असं त्याची पेस्ट बनवलेली आहे. घट्टसर अशी पेस्ट केलेली आहे, जेणेकरून असं मस्त असं पिवळं धमूक जे आहे ते आपलं हळदीचं लेपन दिसणार आहे. आणि बघा दह्याबरोबर हळदीचं लेपन केलेलं खूप चांगलं असतं. तर इथे सर्वात अगोदर उंबऱ्याची पूजा, उंबऱ्याला लेपन करण्या अगोदर आपल्या मेन दरवाजाची पूजा करून घेते, त्यानंतर उंबऱ्याची पूजा. तर कधीही बघा देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला उंबऱ्याची पूजा ही करून घ्यायची असते. सर्वात अगोदर आपला पहिला क्रम जो आहे पूजेमधला सर्वात अगोदरचा पहिला क्रम जो असतो सडा रांगोळी असते. त्यानंतर बघा आपल्याला तुळशीची पूजा असते, उंबऱ्याची पूजा असते. हा आपला पहिला क्रम असतो. देवपूजा ही क्रमाने केलेली त्याचे खूप पुण्य आणि फळ मिळतं. आपण अशी देवपूजा कशीही करू त्याचं हे नाही, पण जी आपण नियमाने देवपूजा करतो कधीही आपल्याला त्याचे पुण्य आणि लाभ मिळतात. तर म्हणूनच आपल्याला पूजेचे नियम जे आहेत ते लक्षात ठेवूनच आपल्याला पूजा करायची असते. तर बघा सकाळी आंघोळ झाल्यानंतर जी आपली पहिली म्हणजे क्रमाने जी पूजा करतो आपण, सर्वात अगोदर आपण देवाला नमस्कार करायचा. आंघोळ झाल्यानंतर देवाला नमस्कार करायचा. मधल्या बोटाने आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावायचं, देवापुढे दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुळशीला यायचं, तुळशीला पाणी घालायचं, तुळशीची पूजा करायची. सर्वात अगोदर सडा रांगोळी तर असते, सडा रांगोळी करायची, त्यानंतर तुळशीची पूजा करायची. त्यानंतर दुसरा क्रम जो आहे, तिसरा क्रम जो आहे तो आपल्याला ज्यांना जमेल त्यांनी सूर्याला अर्घ द्यायचं. मलासुद्धा आता खूप दिवस झाले सूर्याला अर्घ दिलं नाही, पण मी एखाद्या रविवारी असं महिन्यातनं देत असते. तरी रोज नाही जमलं तरी रविवारी देत असते. आणि रोज बघा माझं नेहमी तुम्ही खिडकीतनं बघत असता की खिडकीतनं मी सूर्यदेवांना अगरबत्ती ओवाळून नमस्कार करत असते रोजच्या रोज नित्यनियमाने. तर हे माझं सकाळचं ठरलेलं नित्यक्रम असतात. आणि आजचं बघा तुम्हाला मी पूर्ण नित्यक्रम दाखवते मी आजच्या व्हिडिओमधलं. तर मी हे रोजच्या पूजेमध्ये नसतं बरं का दरवाजाचं वगैरे, कारण दरवाजाची पूजा जी आहे ती मी कधीतरीच अशी म्हणजे ज्या दिवशी आपण दरवाजा पूर्ण क्लीन करतो, आठवड्यातनं एकदा तर होतच होतं. तर अशी छान अशी मस्त ओम काढलेला आहे, शुभ लाभ काढलेला आहे, स्वस्तिक काढलेला आहे, हे पूर्ण हळदीच्या पेस्टने काढलेलं आहे. आता करायला घेतलेलं आहे मी उंबऱ्याला हळदीचं लेपन. मी 4 दिवस झालं असं ठरवलेलंच होतं, ज्या दिवशी माझं सुतक पूर्णपणे भेटेल त्या दिवशी बघा मी पहिलं उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहे. कारण 10 दिवस झालं अक्षरशः घरामध्ये खूप निगेटिव्हिटी वाटत होती मला, अक्षरशः घरामध्ये खूप म्हणजे खूप निगेटिव्ह वाटत होतं. त्यामुळे मी पहिलं उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार होते. अख्ख्या फरशासुद्धा मी आज गोमूत्र, हळद, मीठ याच्या पाण्यानंच पुसून घेतल्या. दरवाजासुद्धा तशाच पद्धतीने क्लीन केलेला आहे. अगदी प्रत्येक गोष्टीत मी आज गोमूत्र, हळद आणि मिठाचा वापर केलेला आहे.
इकडे उंबऱ्याला लेपन करायला घेतलेलं आहे. तर उंबऱ्याला लेपन मात्र मी आज दह्याबरोबर हळद कालवलेली आहे आणि त्याचं लेपन केलेलं आहे. तर दह्याबरोबर हळद कालवून लेपन हे साऊथ भागात करतात बघा. साऊथ इंडियन बायका ज्या आहेत तर त्या असं लेपन करतात दह्याला. आता मला त्याच्या मागचं शास्त्र जास्त माहिती नाही, पण आपल्याकडे आपण गोमूत्र आणि जेल, गुलाबजल टाकून, चंदन पावडर टाकून हळदीचं लेपन वगैरे करतो. तर मी आज वेगळ्या पद्धतीनं थोडंसं लेपन केलेलं आहे. हे डार्क दिसतं आणि पिवळं धमक दिसतं उंबऱ्याला आणि त्याच्या मागं काहीतरी शास्त्र आहे बघा. साऊथ इंडियन बायका ज्या आहेत ना त्या गुरुवारी आपलं सॉरी शुक्रवारी उंबऱ्याला हळदीचं लेपन अशा पद्धतीनेच करतात आणि मी हे आज तशाच पद्धतीनं केलेलं आहे. आता मला उंबरा बदलायचा आहे. हा उंबरा कशाचा आहे माहिती नाही आहे पहिला, पण मी आता नवीन चांगला असा उंबरा बसवून घेणार आहे. ज्यावेळेस बसवेल दरवाजा आणि उंबरा मला बदलायचा आहे. घराला कधीही एक दार नसावं, दोनच दारं असावी आणि ती दोन्ही दारं जी आहेत ती घरातनं अशी उघडणारी असावी. त्याच्यामुळे तशा पद्धतीनं मी डोर जे आहे ते बसवून घेणार आहे सागवानी पूर्ण. आणि हे पहिलं जे आहे ते बसवलेलं आहे, त्याच्यामुळे हे काढायचं आणि दोन्ही साईडला उघडणारा दरवाजा म्हणजे दोन दरवाजे असतात ना तसा दरवाजा बसवायचा आहे. तर इकडे छान मस्त उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे आणि आज मस्त अशा बघा आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण रोज नाही करणं होत आपल्याला, पण रोजच्या रोज उंबऱ्याची पूजा मात्र झाली पाहिजे. उंबऱ्यावरती छान अशी शुभचिन्हांच्या रांगोळी काढल्या पाहिजे. गोपद्म असतील किंवा आपल्याला लक्ष्मीची पावलं असतील किंवा अशा वेगवेगळ्या शुभचिन्हांच्या रांगोळी ह्या आपल्या दारामध्ये असल्या पाहिजे. शुभचिन्हांच्या रांगोळी आता बघा हा तर महिना पवित्र महिना आहे आपला, पूर्ण मार्गशीर्ष महिना हा पवित्र असतो आणि ह्याच्यामध्ये तर असे शुभचिन्हांच्या रांगोळी रोज माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सगळ्या रांगोळ्या ज्या आहेत त्या आपण दारामध्ये काढलेल्या पाहिजे किंवा शुभचिन्हांच्या रांगोळ्या हे आपल्या दरवाजावर उंबऱ्यावरती असल्या पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि बघा तुम्ही एवढंच फक्त जर केलं आपण नित्यक्रमामध्ये, आपल्या पूजेच्या नित्यक्रमामध्ये, तर बघा किती पॉझिटिव्ह, एक दिवस करून बघा किती पॉझिटिव्ह वाटतं. आणि माझं तर बघा नेहमीच असतं हे, पण आता 10 ते 15 दिवस होत आले, 10 ते 12 दिवस होत आले, पण मला हे करायला मिळालं नव्हतं. अक्षरशः माझा जीव कासावीस होत होता, कधी एकदाचे हे दिवस जातील आणि कधी मी पूजा करेल. पण खूप मला हे दिवस खूप जड गेले. मी रोज स्वामींकडे प्रार्थना करायची, स्वामी माझी किती परीक्षा चाललेली आहे. आणि खरं बाकीच्या गोष्टीला आपण काही करू शकतो, पण सुतक पडल्यानंतर देवधर्म करता येत नाही. आणि त्याच्यामुळे माझे हे पूर्ण दिवस जे आहेत ते हे सुतकामध्येच गेले. आणि मस्त बघू शकता इकडे उंबऱ्याची छान अशी पूजा झालेली आहे आणि पिवळ्या उंबऱ्यावरती पांढरी शुभ्र शुभचिन्हांची रांगोळी आणि त्यावरती हळदी कुंकाचे टिपके, इतकं उठून दिसतं ना. आणि अधोमध्ये बघा गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्यासुद्धा ठेवायच्या, माझ्याकडे असतात. उंबऱ्याला लेपन केलं ना की गुलाबाच्या पाकळ्या मी आवर्जून ठेवत असते. तर मस्त असं झालेलं आहे आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन.
तर आतनं एवढं क्लिअर दिसत नव्हतं म्हणून मी बाहेर मोबाईल घेऊन आले आणि बाहेरनं थोडंसं शूट केलं. तर बघू शकताय तुम्ही रांगोळी आणि उंबरा इतका सुंदर आणि उठून दिसतोय. आणि असं जर आपला उंबरा असेल तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची जी निगेटिव्हिटी असते किंवा जे आपल्या घरामध्ये नकारात्मक भावनेने येणार असतील तर त्यांचीही दृष्टी जी आहे नकारात्मक ती इथंच नष्ट होते आणि आपल्या घराला कुठलाही दोष लागत नाही किंवा आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही. आपण अशीच रोज आपल्या उंबऱ्याची पूजा करायची. उंबऱ्याची पूजा करून झाल्यानंतर आज माझ्याकडून थोडंसं हे क्रम जो आहे आपला पूजेचा तो थोडासा उलटा झालेला आहे. तो कशामुळे सांगते. आज मला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं. सकाळी पूजा केल्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं होतं, तर त्याच्यामुळे ही रांगोळी जी आहे ती राहिली पाठीमागं. म्हटलं आधी सगळ्याला अगोदर उंबऱ्याला लेपन करून घ्यायचं आहे, कारण खूप दिवस झाले मी मिस करत होते, उंबऱ्याला लेपन केलं नव्हतं आणि ह्या सुतकामुळे सगळा प्रॉब्लेम झाला होता. म्हणून म्हटलं की आधी रांगोळी नाही तर आधी उंबऱ्याला लेपन करायचं, कारण बघा उंबऱ्याला लेपन केलं, उंबऱ्याची पूजा केली की त्यानंतर देवपूजा केलेले खूप चांगलं असतं. आपल्या घरामध्ये नेहमी आपल्या वाईट चांगल्या वाईट ज्या ऊर्जा आहेत त्या आपल्या घरातनं आपल्या उंबऱ्यातनंच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्याच्यामुळे आपला उंबरा जो आहे ना तो पूजेच्या अगोदर आपला नेहमी उंबरा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. त्यावरती हळदी कुंकू लावून फुलं वाहून पूजा करायची आणि त्यानंतरच आपल्याला कधीही देवपूजा करायची असते. तर म्हणूनच माझी उंबऱ्याची पूजा वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर आज लेपन करायचं होतं त्याच्यामुळे तर थोडंसं हेच केलं आणि क्रम बदलला आणि मस्त अशी आज रांगोळी काढलेली आहे. बघा ही रांगोळी आहे कुबेर यंत्र रांगोळी. आता तुम्हाला मी नेहमी सांगते की माझ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण अशाच रांगोळ्या असतात, दरवेळेस बघू शकताय तुम्ही. आणि असंही बघा श्रावण कुठलाही म्हणजे पवित्र महिने जे आहेत त्या अशा रांगोळी मी काढत असते. आणि तशाही माझ्या दारामध्ये रोजच्यासुद्धा रांगोळ्या खूप चांगल्याच असतात आणि शुभचिन्हांच्याच रांगोळ्या असतात. तर ही रांगोळी सगळ्यात सगळ्यात माझ्या आवडीची रांगोळी आहे, काढायलाही अगदी सोपी आणि पटकन होते आणि मला ह्या रांगोळ्या खूप आवडतात. दारामध्ये मस्त असं कमळ काढलेलं आहे आज आणि छान असं सगळं आज भक्तिमय घरामध्ये वातावरण झालेलं आहे आणि मस्त असं उंबऱ्याला पूजा. आता उंबऱ्याची पूजा करून झाल्यानंतर आता देवपूजा करायला घेणार आहे बघा. कारण काय झालेलं आहे आता घरामध्ये सगळीकडे कापडाची धुरी फिरवली, घरातल्या सगळ्या फरशा गोमूत्र वगैरे टाकून पुसून घेतल्या होत्या. उंबऱ्याची पूजा तर झालीच होती, पण सगळ्या घरामध्ये म्हटलं अगोदर कापराची धुरी फिरवावी म्हणजे सगळ्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाटेल. आता मी सगळं देवघराच्या तिथलं जे आहे ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे.
बघू शकताय तुम्ही सगळं क्लीन केलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला पूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. दिवा प्रज्वलित सकाळीच केलेला आहे. मी कधीही वात बदलून दिवा प्रज्वलित करूनच म्हणजे बाकीचं सगळं घरातलं काम करत असते, जसं की तुळशीची पूजा असो काही असो. आंघोळ झाली की सर्वात अगोदर आले की पहिलं दिव्याची वात बदलायची, दिवा स्वच्छ करायचा, साफ करायचा आणि दिवा प्रज्वलित करून देवघरात ठेवायचा. त्यानंतर मग उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्या देवपूजेला लागत असते. तरी त्याच्यामुळे माझा दिवा जो आहे तो अगोदरच प्रज्वलित केलेला असतो. आता दिव्याची सुद्धा पूजा करून घेतली. दिव्याची पूजा मी खालीच का केली तुम्हाला सांगते, देवघरामध्ये का केली नाही. काय होतं, माझं बसून मी देवपूजा करत असते, त्यामुळे जे इथं वरती जे आहे ना आपल्याला देव ठेवताना हाताला चटका बसतो माझ्या, प्रत्येक देव ठेवायचा पूजा करून. त्यामुळं मग मी पूजा झाल्यानंतरच दिवा उचलून देवघरात ठेवते वरती. तर बघा आज मला अभिषेक घालूनच देवाची पूजा करायची होती. सर्वात अगोदर गणपती बाप्पांना, बाळकृष्णांना अभिषेक घालून घेतला आणि त्यांना देवांना स्थान दिलं. आपल्या सगळ्या देवांना जे आहे ते अभिषेक ज्या ज्या देवांना घालायचं होतं त्या त्या देवांना अभिषेक घालून स्थान दिलं. घरातल्या जेवढ्या कवड्या, देवघरातल्या जेवढ्या कवड्या, ते नाणे सगळे त्याच्या खालचे तांदूळ वगैरे बदलले, कलशातलं पाणी बदललं. आणि आपल्याला सर्वात अगोदर गणपतीची पूजा करायची असते, त्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करायची असते, त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवांची पूजा करायची असते आणि कुलदेवाची पूजा केल्यानंतर बाकीच्या देवतांची पूजा करायची असते. पण आज मला अभिषेक घालायचा होता. बघा आईसाहेबांना अभिषेक घालायचा होता, स्वामींना अभिषेक घालायचा होता, आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी साहेबांना अभिषेक घालायचा होता. कारण बघा सुतक पेटलं की घरामध्ये आपल्या देवी देवतांना अभिषेक हा घालावा. कारण कसं असतं, 10 ते 12 दिवस आपलं घर सुतकामध्ये असतं, त्याच्यामुळे देवांनासुद्धा आंघोळ नसते 10 ते 12 दिवस. त्याच्यामुळे बघा सुतक फिटल्यानंतर आपल्याकडे जे कुलदेवीचे टाक असतील किंवा मूर्त्या असतील, आपले जेवढे देव असतील तर त्यांना आपल्याला पंचामृताने अभिषेक घालूनच पूजा करायची असते. देवघर पूर्ण क्लीन करून, स्वच्छ करून, देवघराची खालची जागा वगैरे स्वच्छ करून देवांना अभिषेक घालूनच आपल्याला पूजा करायची असते. तर बघा अभिषेक करायला घेतलेला आहे. अभिषेकामध्ये काय काय घेतलेलं आहे पंचामृतामध्ये, दही, दूध, मध, साखर आणि तूप हे सगळं मी पंचामृत तयार करून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. कारण आज मला ह्यांना आईसाहेबांना अभिषेक घालायचा होता आणि स्वामींनासुद्धा घालून घेतलेला आहे, गणपती बाप्पाला घातलेला आहे. अशा सगळ्या देवांना जे आहे ते अभिषेक, ज्या ज्या देवांना घालायचं होतं त्या त्या देवांना अभिषेक घातला आणि बाकीचे देव जे आहेत ते पंचामृताने मी असे पूर्ण चोळून घेतले आणि त्यानंतर देवांना स्थान दिलं आणि आईसाहेबांना असे वेगळ्या ताटामध्ये अभिषेक घालायला घेतलेला आहे. आता पूर्ण चोळून मूर्तीला व्यवस्थित असं मी अभिषेक करणार आहे.
आणि त्यानंतर हळदी आणि कुंकाचा मान असतो आईसाहेबांना, तर हळदी कुंकाच्या पाण्याने सुद्धा अभिषेक घातलेला आहे. तर बघा, हा अभिषेक करत असताना तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. जर श्रीसुक्त तुम्हाला वाचता येत नसेल, म्हणता येत नसेल, पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावूनसुद्धा तुम्ही हा अभिषेक घालू शकता. तर माझं कसं असतं, मी नेहमी मोबाईलवरती स्तोत्रमंत्र जे आहे ते लावत असते, त्याबरोबर माझं स्तोत्रमंत्रसुद्धा होतं. आणि सर्वात अगोदर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं असतं, तर म्हणता येत नाही त्यांना. आता मलासुद्धा बघा पूजा करत करत मला म्हणायला जमत नाही, त्याच्यामुळे मी मोबाईलवरती लावून देत असते आणि त्यानंतर श्रीसुक्त लावून देते. आणि मग अशी करत करत बघा प्रत्येक देवांना, ज्या ज्या देवांना अभिषेक घालतोय त्या त्या देवांचं नामस्मरण करत करतच पूजा करत असते. नेहमी माझी देवपूजा जी आहे ती अशीच असते. आईसाहेबांना अभिषेक घालत असताना आईसाहेबांचं नामस्मरण, जो आपल्याला गुरुनं मंत्र दिलेला असतो तो गुरुचा मंत्र जो आहे तो पठण करत करत म्हणजे स्मरण करत करतच आपल्याला पूजा करायची असते. तर त्या मंत्राचं स्मरण करत करतच मी पूर्ण पूजा केली. त्यानंतर बघा आईसाहेबांना अभिषेक पूर्ण घालून झाल्यानंतर सगळ्या देवांना आज असं व्यवस्थित असं तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, सगळ्या देवांना मी पंचामृत लावून कसं चोळून अभिषेक केलेला आहे, एवढं 2-3 देवांनाच दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर इकडे स्वामींनासुद्धा छान असा, स्वामींनासुद्धा खूप दिवस झालेले आहे अभिषेक घातला नव्हता, त्यामुळे स्वामींनासुद्धा आता अभिषेक घालून घेतलेला आहे. आणि स्वामींनासुद्धा मस्त असं पंचामृताने पूर्ण चोळून दिवाळीच्या वेळेस मी स्वामींना अभिषेक घातला होता. रोजच्या पूजेमध्ये तर पूजा रोज होतच असते, पण स्वामींना दिवाळीमध्येच ज्यावेळेस मी उटणं लावून अभ्यंग स्नान ज्या दिवशी होतं त्या दिवशीच आंघोळ घातलेली होती उटणं वगैरे लावून. त्यानंतर रोजची अशीच आंघोळ असते स्वामींकडे, थोडंसं हेच झालं, म्हणजे सगळ्याच देवांकडे झालं. तर इकडे बघू शकताय छान असे स्वामींनासुद्धा आज मस्त आंघोळ घातलेली आहे. आणि आजची पूजा माझी खूप सुंदर, माझंच मन इतकं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह झालेलं आहे. घरामध्ये आज खूप पॉझिटिव्ह वाटतं. आईसाहेबांना मळवट भरून घेतला आणि त्यानंतर स्थान दिलं. बाकीच्या देवांच्या अगोदर स्थान असतं आईसाहेबांना नेहमी देवघरामध्ये अगोदर गणपती बाप्पाचं स्थान असतं, त्यानंतर कलशाची पूजा असते माझी आणि त्यानंतर आईसाहेबांची असते. मग बाकीचे देव जे आहेत ते टाक हे आहेत ते एक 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 करून मी देवघरामध्ये ठेवत असते. पण सर्वप्रथम आपल्या गणेशाचा मान असतो, त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला गणेशाची पूजा करून गणेशाला स्थान द्यायचं, त्यानंतर आपल्या कुलदेवांना स्थान द्यायचं आणि त्यानंतर आपल्या बाकीचे देव आहेत त्यांना स्थान द्यायचं असतं. तर अशा पद्धतीनं क्रमाने आपल्याला देवपूजासुद्धा करायची असते. इकडे सगळ्या देवांना फुलं, गंध, अक्षदा वाहून झालेल्या आहेत. आता ही पंचोपचारे पूजा असते आपली रोजची नित्यनियमाने आपण करतो ते.
पंचोपचारे पूजामध्ये काय काय असतं तुम्हाला सांगते. सर्वात अगोदर देवांना स्नान असतं, त्यानंतर सगळ्यात पुसून गंध लावायचा आहे, फुलं व्हायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपलं राहिलेलं आहे नैवेद्य दाखवायचा. तर आता मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. नैवेद्यामध्ये खडीसाखर दाखवलेली आहे. दूध साखरेचा नैवेद्य हे रोजच्या रोज माझ्या देवघरामधल्या देवांना दूध साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य असतो. आणि इकडे आरतीचं भांडंसुद्धा घासायचं राहिलं होतं बघा, म्हणून मी आता कापराची आरती केली आणि एका पंतीमध्येच मी ह्यावेळेस आरती केलेली आहे. माझं आरतीचं भांडं स्पेशल आहे, ते घासायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे खूप अशी दगदग झालेली आहे. ह्या 2-4 दिवसामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, व्हिडिओसुद्धा आपले आलेले नाहीत. खूप अशी दगदग झाली पूजेला. अक्षरशः ही पूजा जी केलेली आहे तुम्हाला वाटत असेल एवढ्या लगेच झालेली आहे, नाही ताईंनो, ही पूजा कमीत कमी मला 2 तास तरी ह्या पूजेला गेलेल्या आहेत. सगळ्या देवांना व्यवस्थित असं अभिषेक करून व्यवस्थित असं सगळ्या देवांचं प्रॉपर अशी पूजा केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये 20-22 मिनिटाचा व्हिडिओ दिसत असेल, पण ह्या सगळ्या मला सेवा करायला अक्षरशः मला 10-10:30 वाजले होते. एवढ्या पहाटं उठूनसुद्धा माझं हे सगळं काम एवढं उशिरा झालेलं आहे. तर असं माझं पूर्ण दिवस आणि ते सगळं करायचं म्हणल्यानंतर गोमूत्र टाकूनच आपल्याला सगळ्या पूजा सगळं व्यवस्थित अशा माझ्या ज्या कवड्याच्या माळा आहेत बघा त्यासुद्धा मी गोमूत्र आणि ओल्या कपड्यावरती ओलं कपड घेतलं त्यावरती गोमूत्र टाकून सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत. सगळं असं प्रॉपर क्लिनिंग करूनच आजची पूजा केलेली आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग आपल्याला आरती करायची असते, म्हणजेच आपली पूर्ण पंचोपचारी पूजा जी आहे ती आपली संपन्न झालेली आहे. मी गणपती बाप्पाची आरती रोज म्हणत असते आणि कुलदेवीची आरती ही रोज म्हणत असते. बाकीची आरती जी आहे ते वारानुसार देवाची असते. गुरुवारी स्वामींची, बाकीच्या ज्या ज्या देवतांची, सोमवारी महादेवाची अशा आरत्या घेत असते. आणि रोजच्या रोज नित्यनियमाने माझी आरती जी असते आपल्या गणपती बाप्पाची आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती असते. चला तर माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थ.